महायुतीमध्ये निधी वाटपावरून वादाची शक्यता. निधी वाटपावरून शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नाराज. मुख्यमंत्री स्वतः अजित पवारांशी बोलणार. वर्षावरील बैठकीत एकनाथ शिंदेंचं आमदारांना आश्वासन. केंद्र सरकार नवं मात्र अनेक मंत्र्यांना जुनीच खाती. गडकरींना पुन्हा रस्ते वाहतूक मंत्रालय, रक्षा खडसेंकडे युवक Kalyan तर मुरलीधर मोहोळ यांच्याकडे नागरी उड्डाण राज्यमंत्रीपदाची जबाबदारी. जनतेचं काम करा, अहंकार बाळगू नका. सरसंघचालक मोहन भागवतांकडून भाजप नेत्यांना कानपिचक्या, तर मणिपूरमधील वाद मिटवण्यास प्राथमिकता द्या, मोदी सरकारला सुद्धा भागवतांचा सल्ला. लोकसभा निकालानंतर आज शरद पवार पहिल्यांदाच बारामतीत व्यापारी मेळाव्याला राहणार उपस्थित. पवारांच्या भेटीसाठी गोविंद बागेत कार्यकर्ते सुद्धा गर्दी करणार. पुढच्या वर्षी पंच्याऐंशी वर्षांच्या शरद पवारांना पंच्याऐंशी आमदारांचं गिफ्ट देऊ, वर्धापन दिनी आमदार रोहित पवार यांचं शरद पवारांना वचन. नाना पटोलेंच्या नेतृत्वात काँग्रेसचं शिष्टमंडळ आज राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेणार. राज्यातील दुष्काळी स्थिती आणि कायदा सुव्यवस्थेसंदर्भात करणार चर्चा. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. सगळे सोयरेच्या अंमलबजावणीच्या मागणीवर जरांगे ठाम. मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास विधानसभेत फजिती करण्याचा जरांगेंचा इशारा. Bhiwandi च्या सरवली एमआयडीसीमधील डायपर कंपनीला भीषण आग. अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश. कुलिंग ऑपरेशन सुरू. कोकणात तेरा जूनपर्यंत अतिवृष्टीचा इशारा, तर चौदा ते सतरा जूनपर्यंत कोकणात मुसळधार पावसाची शक्यता. मान्सूनने महाराष्ट्राचा पन्नास टक्के भाग व्यापला.